Namaste, I am Abhijeet Jadhav, astrologer, numerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti Parivar, जिथे एव्हरी वीक आपण तुमचं लाईफ कसं बेटर करता येईल याची चर्चा करत असतो. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत मूलांक नऊच्या लोकांसाठी येणारा वर्ष दोन हजार चोवीस कसं असेल, टॅरो कार्ड्स काय म्हणताय त्यांच्या नवीन वर्षासाठी त्याची चर्चा करून घेणार आहोत आपण. त्यांचे लकी कलर, त्यांचे लकी नंबर्स या सगळ्यांची चर्चा करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सुरुवात करूयात आता मूलांक नऊ बद्दल. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या नऊ, अठरा किंवा सत्तावीस अशा तारखांना झालेला असतो त्यांचा मूलांक असतो नऊ. त्याचा शासक ग्रह आहे मंगळ. त्यामुळे मंगळाची कार्यप्रवीणता, मंगळाची शक्ती, मंगळाचं बळ त्यांच्यामध्ये असतं. या लोकांना घाई गडबडीत काम करण्याची सवय असते. या लोकांना कुणासमोर नमतं घेण्याची सवय नसते. हे लोक आर्मीमध्ये, डिफेन्समध्ये, फोर्सेसमध्ये, नेव्हीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. त्यांचं प्रॅक्टिकॅलिटी, यांची प्रॅक्टिकल विचार करण्याची पद्धत यांना लाईफमध्ये पुढे घेऊन जात असते. पण हे इमोशनल थोडे कमी असतात, इमोशनली ते थोडे वीक असतात. पण ज्यावेळेस त्यांना एखादा निर्णय घ्यायचा असतो, एखादी गोष्ट करायची असते, त्यावेळेस ते त्यांच्या ब्रेनचा उपयोग करून प्रॅक्टिकल डिसिजन घेऊन ते पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतात. या लोकांचा नेहमीच ब कल त्यांच्या प्रॅक्टिकॅलिटीकडे असतो, त्यांच्या प्रामाणिकपणाकडे असतो. त्यामुळे या लोकांना थोडं भावनिक जगामध्ये थोडंफार डाऊनफॉल किंवा थोडंफार माघार घ्यावी लागते. अशा नऊ नंबरच्या लोकांसाठी येणारं वर्ष काय सांगतात ते चेक करूयात. नऊ नंबरच्या लोकांसाठी येणारं वर्ष हे बऱ्याचसे गुड न्यूज घेऊन येताना दिसतंय. फॅमिली रिलेटेड गोष्टींमध्ये तुम्हाला हॅपीनेस मिळताना दिसतोय. मनी रिलेटेड गोष्टींमध्ये तुम्हाला हॅपीनेस मिळताना दिसतोय. जे लोक एखाद्या बऱ्याच टाईमपासून एखाद्या कोर्ट कचेरीच्या गोष्टींमध्ये असतील किंवा एखादी प्रॉपर्टी रिलेटेड डील फायनल करत असतील, जे लोक रिअल इस्टेटमध्ये असतील त्या लोकांना या या वर्षभरामध्ये चांगले रिझल्ट्स बघायला मिळतात. तुम्हाला तुमच्या फॅमिलीला सिक्युअर करण्यासाठी ज्या गोष्टी नेसेसरी होतात त्या गोष्टी तुम्ही या करू शकता. या वर्षभरात तुम्ही एखादं नवीन प्रॉपर्टी परचेस करू शकता, नवीन घर घेऊ शकता, घराला रेनोव्हेशन करू शकता. तर बऱ्याचशा अशा चांगल्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये होताना दिसतात. मुलांच्या संदर्भात हे वर्ष तुमच्यासाठी जास्त चांगलं आहे. जे लोक प्रेग्नन्सी एक्सपेक्ट करत असतील त्या लोकांसाठी सुद्धा हे वर्ष पॉझिटिव्ह आणि गुड न्यूज घेऊन येताना दिसतंय. मुलांच्या संदर्भातल्या चांगल्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये घडताना दिसतात. जे लोक त्यांच्या लाईफमध्ये नवीन गोष्टी ॲड करायचा प्रयत्न करत होते, मग ते मटेरियलिस्टिक असेल, स्पिरिच्युअल असेल, तर त्या लोकांना त्यांच्या लाईफमध्ये नवीन गोष्टी ॲड करता येणार आहेत. या वर्षभरामध्ये जॉब रिलेटेड काही तुम्ही चेंजेस बघणार असाल, जॉबमध्ये काही चेंजेस करणार असाल, बिझनेसमध्ये काही नवीन आयडियाज इम्प्लिमेंट करणार असाल तर हे वर्ष तुमच्यासाठी जास्त चांगलं आहे. त्यावर तुम्ही नक्की फोकस केला पाहिजे. हे वर्ष फॅमिली रिलेटेड एरियामध्ये, पर्सनल लाईफमध्ये मेजर आणि पॉझिटिव्ह ट्रान्सफॉर्मेशन घेऊन येताना दिसते. मेजर चेंजेस तुमच्या लाईफमध्ये होताना दिसतात. तुम्ही या वर्षभरामध्ये तुमच्या घरासाठी किंवा घरातल्या लोकांसाठी काही खरेदी करू शकता किंवा तुमचं घर रेनोव्हेट करू शकता. इंटेरियर डिझायनिंग यावर तुम्ही तुमचे पैसे खर्च करू शकता. प्लस जे लोक ज्यांच्या मॅरिड लाईफमध्ये काही प्रॉब्लेम्स चालू होते त्यांच्या मॅरिड लाईफमध्ये प्रॉब्लेम्स थोडे थोडे रिझॉल्व्ह व्हायला सुरुवात होतील. जे लोक लग्नासाठी बघतायत, जे सिंगल्स आहेत, ते कमिटेड होण्याचा प्रयत्न करतात किंवा जे मॅरेजमध्ये जाण्याचा प्रयत्न करतात त्या लोकांसाठी हे वर्ष चांगलं आहे. घरामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारचं शुभ कार्य, शुभ वास्तू, शुभ वास्तूचं आगमन असेल, शुभ वास्तूमध्ये प्रवेश असेल, गृहप्रवेश असेल, अशा गोष्टी होताना दिसत आहे. लग्नाच्या संदर्भात सुद्धा हे वर्ष तुमच्यासाठी चांगलं जाताना दिसतंय. ओव्हरऑल हे वर्ष पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफमध्ये हॅपीनेस घेऊन येताना दिसतोय. पण ह्या वर्षभरामध्ये तुम्हाला काळजी करायची एक गरज आहे किंवा काळजी घ्यायची एक गरज आहे की जो कोणता डिसिजन घेताय तो प्रॉपर इव्हॅल्युएट करून घेणं मॅन्डेटरी आहे. जर तुम्ही अनड्यू रिस्क घेणं अपेक्षित नाहीये. यावर या पूर्ण वर्षभरामध्ये येलो कलर तुमच्यासाठी, गोल्डन कलर तुमच्यासाठी जास्त लकी राहतो, ऑरेंज कलर तुमच्यासाठी जास्त लकी राहतो, त्याचा तुम्ही उपयोग करा. संडे आणि ट्यूसडेचा उपयोग तुम्ही जास्तीत जास्त करा, तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. वन थ्री या दोन नंबरचा उपयोग तुम्ही जेवढा जास्तीत जास्त कराल तेवढा तुमच्यासाठी या वर्षभरामध्ये चांगला आहे. मारुतीची उपासना करणं, मारुती स्तोत्र वाचणं, हनुमान चालिसा वाचणं, मारुतीच्या मंदिरात मारुतीचे दर्शन घेणं, या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी या वर्षभरात लाभदायक ठरू शकतात. तुम्ही महालक्ष्मीची उपासना करणं, तुमच्या कुलदेवतेची उपासना करणं, कुलस्वामिनीची उपासना करणं हेही तुमच्यासाठी जास्त चांगलं राहील. हे झालं टॅरो कार्ड्स आणि तुमचे लकी नंबर्स बरोबर. युनिव्हर्स तुमच्यासाठी काय मेसेज देते तो आहे strength. I have a deep inner strength and and glorious vitality. So universe तुम्हाला सांगते की या वर्षभरामध्ये तुम्हाला तुमच्या स्ट्रेंथवर फोकस करायचं. तुमच्यासाठी जे चॅलेंजेस तुम्हाला वाटत असतील ते चॅलेंजेस फेस करण्यासाठी युनिव्हर्सने तुम्हाला ऑलरेडी ती स्ट्रेंथ दिली आहे आणि त्याचा तुम्हाला पुरेपूर उपयोग करून घ्यायचा आहे. या वर्षभरामध्ये तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये कसं मार्गक्रमण करायचं, तुम्ही कोणता पाथ घेतला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला वारंवार गायडन्स मिळत जाणार आहे. आणि या वर्षभरामध्ये जे स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करतायत, जे स्पिरिच्युअली त्यांना जे ग्रो होण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी सुद्धा हे वर्ष चांगलं आहे. लोकांचा ऑकल्ट वर्ल्डमध्ये, मिस्टिसिझममध्ये, ॲस्ट्रॉलॉजी, न्यूमरोलॉजी यासारख्या गोष्टींमध्ये जर तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर त्या तुमचा कल त्यामध्ये वाढण्याचे चान्सेस आहेत. जेवढा जास्तीत जास्त तुम्ही पर्सनल रिलेशनशिपला अटेन्शन आणि टाईम देऊन काम कराल तेवढं तुम्हाला या वर्षभरामध्ये चांगलं आहे. पॉझिटिव्ह मंत्रांचं चॅन्टिंग करणं, पॉझिटिव्ह मंत्रांचं ऐकणं हे तुमच्यासाठी जास्त लकी राहू शकता. आणि जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कन्फ्युजन असेल लाईफमध्ये किंवा कोणत्याही प्रकारची भीती असेल तर या वर्षभरात तुम्ही टायगर्स I नावाचे क्रिस्टल नक्की तुम्ही परिधान केलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह आणि सक्सेसफुल ग्रोथ होण्यासाठीचे चान्सेस तयार होतील. हे वर्ष तुम्हाला सक्सेसकडे घेऊन जाणार आहे, त्यामुळं तुम्ही ते प्रयत्नात मागं पडू नका. तुमच्या एनर्जीजला प्रॉपर चॅनलाइज करण्याचा प्रयत्न करा, प्रॉपर ॲडवाईस घ्या. फायनान्शियल गोष्टींमध्ये तुम्हाला ॲडवायझरची गरज असणार आहे, त्यामुळे कोणताही फायनान्शियल डिसिजन घेताना तुम्ही एक प्रॉपर ॲडवाईस घेऊन काम करण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही प्रकारची अनड्यू रिस्क घेऊ नका. अदरवाईज हे वर्ष तुमच्यासाठी खूप चांगलं जाताना दिसतंय. त्यामुळे जेवढा जास्तीत जास्त प्रयत्न करा तेवढं हे वर्ष चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा. सो हे झालं मूलांक नऊच्या बाबतीतलं पूर्ण आपण त्यांचं वर्ष कसं जाणार आहे त्याची चर्चा केली. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशनसोबत. पण त्याआधी जर तुम्हाला एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक कॉमेंट करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत सुद्धा शेअर करा. Wishing you a very happy and prosperous new year. Stay happy, stay blessed. Bye bye.